नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज.
आज नागराज न्यूजनं सुरू केलेल्या रयतेचा दरबार या सदरामध्ये आज आपण पोहोचलेलो आहोत पुनश्च एकदा निटूर जिल्हा परिषद गटामध्ये. या ठिकाणी वामन जाधव हे उमेदवारी काँग्रेसकडून इच्छुक उमेदवार आहेत व काय मुद्दे घेऊन ते येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीला सामोरं जाणार आहेत, यासाठीच आपण त्यांच्याशी दिलखुलास चर्चा करणार आहोत. सर, नागराज न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
आत्ता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं बिगुल वाजतंय.
जी.
कुठले मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहात तिकडे बघा.
माझं एक मत आहे, मी ताजपूरचा आहे रहिवासी, वामन लिमराज जाधव. आणि ह्या ठिकाणी मी आज 10वी झाल्यानंतर मी पुण्याला गेलो निघून. त्या गेल्यानंतर मी ज्या शिर्के कंपनीमध्ये काम केलं, BG Shirke and Construction Technology Private Limited, त्या कंपनीमध्ये माझं वय कमी असताना मी तिथं आपल्या भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चहाजी वाटप केला रेल्वे स्टेशनला, त्याचप्रमाणे मी BG शिर्केमध्ये मी माझं वय कमी असताना 18 वर्ष लागतं, त्याच्यामुळं मी त्या कंपनीमध्ये कॅन्टीनमध्ये काम केलो. माझं ज्यावेळेस 18 वर्ष पूर्ण झालं त्यावेळेस मी शिर्के कंपनीमध्ये 3 वर्षानंतर परमनंट झालो. आणि ज्या लोकांना मी नाश्ता चहा पाणी दिला होता 12,000 कामगाराला, त्याच 12,000 कामगाराचा मी चेअरमन झालो. आणि त्यानंतर मी पुणे याच ठिकाणी वास्तव्य करून, मी पळून गेलेला माणूस असताना मी पुणे या ठिकाणी भागीरथी नागरी सहकारी पतसंस्थेचा मी संस्थापक आहे. त्याचनंतर नवक्रांती मित्रमंडळ म्हणून भागीरथी नगर आहे, तिथलाही मी संस्थापक आहे. आणि माझ्या हातनं देवीची प्राणप्रतिष्ठा सामाजिक कार्यामध्ये प्राणप्रतिष्ठा देवीची केली, हनुमानाची प्राणप्रतिष्ठा केली. मी माझ्या माध्यमातनं, संस्थेच्या माध्यमातनं गोरगरिबाचं मी कल्याण केलेलं आहे, आर्थिक बळ दिलेलं आहे आणि त्या लोकांना रोज निर्माण करून दिलेला आहे. त्याच्यानंतर आज रोजी माझं मूळ गाव आहे ताजपूर असल्यामुळं माझं जन्मभूमी ताजपूर आहे, कर्मभूमी माझी जरी पुणे असेल तर मला एक काय वाटतं की माझ्या जन्मभूमीने मला जी काय प्रेरणा दिली, मला उत्साह दिला, त्या मातीशी आपण निगडीत राहावं. आणि म्हणून ही आत्ताच्या इलेक्शनमध्ये मागच्या पंचवार्षिकला मी शिवसेनेकडनं निटूर गणातनं पंचायत समिती लढवलो आणि त्यात मला अपयश आलं. अपयश आलं ही म्हणता कामा नाही, का तर 328 मताने मी हारलो. पण त्या गोष्टीमध्ये काय झालं तुम्हाला सांगतो सरांना आमच्या, की 328 मताने हारलो, पण हे आमच्या भागामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं वलय असताना मी अभय साळुंखेच्या माध्यमातनं, माझा तो मेहुणाच आहे, पण अभय साळुंखेच्या मधातनं त्यांच्या सहकार्यानं मी शिवसेनेत प्रवेश केला आणि मी पंचायत समिती निटूरगणातनं लढवली. मी अनेक 11 गावामध्ये लीड घेतली, पण निटूरमध्ये माझा जिल्हा परिषदचा जो माणूस होता अनिल गुरुजी, त्याच्याच वार्डामध्ये मी ते 500 मताने माघारी पडलो आणि मी हारलो. पण मी हारलो तरी जनतेचा मला सहकार्य आहे, जनतेचा राहणार आहे. मला इथून पुढं काय करायचे आहे, मला माझा संसार व्यवस्थित आहे, मला समाजाची सेवा करायची आहे, मला गोरगरिबाचं कल्याण करायचे आहे सर. मला माझं काय आर्थिक बाबतीत मला कोणाची लूटमार करायची नाही, मला एकच करायचे आहे, माझ्या मातृभूमीमध्ये जन्म घेतलेला आहे, त्या मातृभूमीचा मला विकास करायचा आहे. आज निटूर सर्कलमध्ये बसपूर असेल, कलांडी असेल, निटूर असेल, डोबडेवाडी असेल, बुजुर्गवाडी असेल, ताजपूर असेल, चेंद असेल, मसलगा असेल, गौर असेल आणि पानचिंचोली असेल, ह्या गावाचा मला 100 नाही 100% मला विकास करायची आहे, गोरगरिबाला मदत करायची आहे. मी आज जी काँग्रेस पक्षाकडनं उमेदवारी मागतोय, मला जनतेची सेवा करण्यासाठी मी उमेदवारी मागतोय. मला माझा संसार भरायचा नाही, मला परमेश्वरानं भरपूर दिलेला आहे, त्यांच्यासाठी परमेश्वराची मी ऋणी आहे. आज आमच्या जिल्ह्याचे, लातूर जिल्ह्याचे अभय साळुंखे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून सर मी निवडणूक लढवणार आहे. उद्या अभय साळुंखेने म्हणले की वामनराव तुम्ही शांत बसा, तुम्ही पक्षाचं काम करा, मी 100% काम करायला तयार आहे. अभय साळुंखे जी आमचे, माझा मेहुणा आहे तो समजा, मी सांगतो आज, पण नातं आहे ते राजकारणात सांगू शकत नाही. पण मला एक म्हणायचे, अभयदादाच्या नेतृत्वामध्ये मी कुठलंही काही काम करायला तयार आहे आणि राहणार.
एकीकडे अभयदादाच्या नेतृत्वामध्ये तुम्ही काम करायला तयार आहात.
जी.
जर समजा पक्षांनी, काँग्रेस पक्षांनी जर तुमची उमेदवारी डावलली तर तुम्ही बंडखोरी करणार आहात का?
नाही. मी आज काय करणार सर, तुम्हाला सांगतो, मला जरी उमेदवारी डालवली तर मी पक्षाचंच काम करणार. आमच्या सर्कलमध्ये 5 जण आम्ही इच्छुक आहेत काँग्रेस पक्षाकडनं. एक गंगाधर चव्हाण आहेत, एक दिनूनाना निटरे आहेत, आपल्या सोसायटीचे व्हाईस चेअरमन आहेत ती, मी वामन जाधव सामाजिक कार्यकर्ता आहे, त्याच्यानंतर सुरेंद्र धुमाळ आहे, असे 4-5 जण आम्ही आणि श्रीकांत भैया साळुंके आहेत. पक्षाने कुठल्याही उमेदवाराला काँग्रेस पक्षाने उमेदवारी जर दिली तर त्यांचं सर मी काम करणार, मी बंडखोरी करणार नाही.
निश्चितच तुम्ही बंडखोरी करणार नाही असं या ठिकाणी आत्ताच बोलून दाखवलेलं आहे.
जी.
आत्ता तुम्ही ज्यावेळेस मतदारांच्या समोर म्हणजे उमेदवार म्हणून जाल तर त्यावेळेस काय विकासाचे मुद्दे असतील तुमच्याकडे?
माझ्यापाशी विकासाचे मुद्दे असे आहेत सर, गोरगरिबांना आवास योजनामधनं घरकुल असतील, आपल्या गावामध्ये पाण्याचं कनेक्शन कुण्या गोरगरिबांना नसेल त्याच्या सर्वांसाठी मी आज रोजीला मी निट्रू सर्कलमध्ये साधनाथ महाराजाच्या देवस्थान जे आहे त्याच्या सर्कल कमिटीचा मी कमिटी मेंबर आहे. कुस्त्या सार्वजनिक क्षेत्रात मी कुस्त्या चालवतो. त्याच्यानंतर मी तिथं यात्रा कमिटी मेंबर आहे. माझा पंकज मालक माझा मित्रच आहे आणि विजय देशमुख माझे मित्रच आहेत, अनिल गुरुजीसुद्धा माझे मित्र आहेत, माझ्याबरोबर शिवसेनेला लढवले आहेत त्यांनी. पण मी एक सांगतो सर, मी तुम्हाला आज तुमच्या ह्या माध्यमातून तुम्हाला आज सांगतो की मी जरी देवस्थान कमिटीचा जर सदस्य आहे, त्या देवस्थानाला मी जागृत देवस्थान आमचं साधनाथ महाराज आहे, त्या देवस्थानाला फूल नाही फुलाची मी पाकळी मदत केलेली आहे. पंकज मालक असतील, विजय देशमुख असेल, पक्षाचा विषय नाही, मी सामाजिक कार्य पण केलेलं आहे. मी पुण्यामध्ये राहतो, तिथं हनुमानाची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, देवीची तुळजाभवानीची प्राणप्रतिष्ठा केली आहे, पंढरपूर मूर्ती आणल्या तिथं. सामाजिक कार्य करण्याची माझी आवड आहे. आणि इथून पुढं माझा एक विषय आहे की ह्या सर्कलमध्ये जर काँग्रेस पक्षाने जर मला तिकीट दिलं तर मी गोरगरिबाचा वाली, वाल्मिकाचा वाली म्हणल्यासारखं मी काम करेन. मला कोणाची माझ्या संसाराची याचा त्याचा विषय नाही. मी जरी पुण्यात असलो तर माझं नातंही ताजपूरची आहे, निट्रू सर्कलचे आहे आणि राहणार आहे. आणि सर तुम्हाला आज या माध्यमातून तुम्ही आज मला ही माईक आणून दिला आहे, तुम्ही माझी काहीतरी मुलाखत घेताय. मी असा सरळ आणि सरळ माणूस आहे. मी कुणाला मुलाखत दिलेली नाही, देणार नाही. आता तुम्ही आला, तुम्ही तुमच्याबद्दल मी तुमच्या ह्या न्यूज चॅनलचं मी सदस्य, मी तुमचे आभार मानतो. माझा एकच विषय आहे सर, की समाजाची सेवा हीच ईश्वर सेवा.
समाजाची सेवा हीच ईश्वर सेवा असं ध्येय ठेवून सध्या तुम्ही निवडणुकीला सामोरं जात आहे.
जी
एकीकडं तुम्ही आत्ताच बोलता बोलता तुम्ही धार्मिक कामं केलेली आहेत, सामाजिक कामं केलेली आहेत, तुमची कर्मभूमी वेगळी आहे, तुमची जन्मभूमी ताजपूर आहे.
जी जी.
या तुम्ही आत्ताच बोलता बोलता असं सांगितलं की मी कर्मभूमीपेक्षा जन्मभूमीला मी खूप महत्त्व देतो आहे आणि तुमच्या जन्मभूमीमध्ये तुम्हाला काहीतरी वेगळेपण करून दाखवायचं आहे असं तुम्ही आत्ताच बोलताना दाखवलेलं आहात. तर हे आहेत आजचे येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीचे भावी उमेदवार, जे की काँग्रेसकडून तिकीट मागणी करत आहेत, इच्छुक उमेदवार आहेत. खऱ्या अर्थानं मतदारांनाही आता माझी अशी मागणी आहे सर की तुमचं खूप मोठं योगदान आहे सामाजिक क्षेत्रात असेल किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात, धार्मिक क्षेत्रात असेल, पण तुम्ही मतदारांना काय आव्हान करेल? माझा शेवटचा प्रश्न आहे.
बरं बरं सर, मतदारांना आव्हान मी एकच करणार आहे की मी सर्वसामान्य कुटुंबातला शेतकरी, 1 हेक्टरचा मी मालक. माझे वडील आता हयात नाहीत, 2016ला वारले. आमच्या चौघा भावाचं कुटुंब आहे, आम्ही एकत्र आहोत, ताजपूरमध्ये आहे. मी सर्व गोष्टी केल्यात. माझं एक मतदाराला जी काय बोलणार आहे, जी जी गोरगरिबाची जी काय अडचणी असतील त्या गोष्टीला मी सामोरं जाणार. मला माझं काही नाही, मी समाजासाठी माझं ध्येय इथून पुढचं अर्पण करणार.
निश्चितच समाजासाठी ध्येय अर्पण करणारा ध्येयवेडा या निटूर जिल्हा परिषद मतदारसंघातून आपल्या मतदारांच्या समोर येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदचा उमेदवार म्हणून येणार आहे. नक्कीच मतदारही तुम्हाला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देतील अशी अपेक्षा या ठिकाणी ठेवू. तुम्ही नागराज न्यूजला वेळ दिलात आणि दिलखुलास चर्चा या ठिकाणी केली त्याबद्दल नागराज न्यूजच्या वतीनं तुमचंही मनापासून धन्यवाद. तुम्हाला आमचा हा सदर कसं वाटलं, काय वाटलं, आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या भावना ज्या काही आहेत त्या खाली दिलेल्या चौकटीमध्ये कमेंट करून आम्हाला कळवायला विसरू नका. धन्यवाद.